नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा आरोग्य सेवक डॉक्टर पुष्कराज श्रीकांत कुलकर्णी. दर महिन्याप्रमाणे या महिन्यात देखील आपण आरोग्य शिबिर राबवणार आहोत. 12 जुलैला शनिवारी या शिबिरामध्ये दर महिन्याप्रमाणेच हृदयरोग, डायबेटीस, बीपी, रक्त पातळ होण्याची तपासणी, युरिक ऍसिडची तपासणी, कोलेस्टेरॉलची तपासणी अशा वेगवेगळ्या आजारासंबंधित महत्त्वाच्या तपासण्या आपण फक्त 500 रुपयात देणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका पुष्कराज कुलकर्णी, MDS endodontist म्हणजेच रूट कॅनाल स्पेशलिस्ट. मी अहिल्यानगरमध्ये गेल्या 6 वर्षांपासून प्रॅक्टिस करते. आपल्या क्लिनिकमध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांच्या दातांची काळजी घेण्यात येते. दातांचे सर्व प्रकारचे उपचार, जसं की मशीनद्वारे दात स्वच्छ करणे, रूट कॅनाल ट्रीटमेंट, कृत्रिम दात बसवणे, इम्प्लांट प्रॉस्थेसिस, स्माईल डिझायनिंग इत्यादी सर्व उपचार आपल्या क्लिनिकवर उपलब्ध आहे. 12 जुलै 2025 म्हणजेच शनिवारी आपण आपल्या क्लिनिकवर डेंटल चेकअप कॅम्प ठेवला आहे. हा कॅम्प आपण अत्यंत कमी दरात घेणार आहोत.
दाताची प्रोसिजर करायची असेल त्या पेशंट करिता आपण स्वातंत्र्य दिनापर्यंत म्हणजे 12 जुलै ते 15 ऑगस्ट या दरम्यान जर त्यांनी प्रोसिजर करवली तर त्याच्यावर आपण 10% डिस्काउंट या पेशंटला प्रोसिजरवर देणार आहोत. तरी आपण आपल्या परिवारातील आणि आपल्या जवळपासच्या लोकांना ही माहिती नक्की पोहोचवा.